आज आपण संत श्रेष्ठ ज्ञानराज माऊली यांच्या हरिपाठामधील अठराव्या अभंगावर मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. हरिवंश पुराण हरिनाम कीर्तन, हरिविना स्वजन्य नेने काही, तया नरा लादले वैकुंठ जोडले, सकळ ही घडले तीर्थाटन, मनोमार्गे गेला तो ते ते मुकला, हरिपाठी स्थिरावला तोची धन्य, ज्ञानदेवा गोडी हरिनामाची जोडी, रामकृष्णावडी सर्व काळ, हरिमुखे मना हरिमुखे मना, पुण्याची गणना कोण करे. प्रथम मी संत श्रेष्ठ ज्ञानराज माऊली यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज, संत श्रेष्ठ सोपानदेव महाराज, संत श्रेष्ठ मुक्ताबाई आईसाहेब, संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. माऊली अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, हरिवंश पुराण हरिनाम कीर्तन, हरिबिन स्वजन्य नेने काही. कारण माऊलीने या अठराव्या अभंगाची सुरुवातच हरिवंश पुराण या शब्दापासून केलेली आहे. आता हरिवंश पुराण हा जो ग्रंथ आहे एवढा मोठा आहे की त्या ग्रंथामध्ये बारा हजार श्लोक आहेत आणि त्यामध्ये तीन पर्व आहेत. एक पर्व आहे हरिवंश पर्व, दुसरं पर्व आहे विष्णू पर्व, तिसरं पर्व आहे भक्ती पर्व आणि त्याचे तीनशे अठरा अध्याय आहेत. आणि ते तीनशे अठरा अध्यायाच्या कमीत कमी एक कोटीच्या जवळजवळ ओव्या आहेत. आता ह्या माऊलीनी या अठराव्या अभंगामध्ये कारण सुरुवातच करताना हरिवंश पुराण हरिनामस कीर्तन, त्या हरिवंश पुराण या ग्रंथाचं सार काय असेल तर हरिनामस कीर्तन हे सार माऊलीने काढलेलं आहे. कारण माऊलीनेही त्यांच्या जीवनामध्ये हरिपाठाचे तीन पर्व केलेले आहेत. एक ते नऊ अभंगापर्यंतचं पहिलं पर्व, दहा ते अठरा अभंगापर्यंत हे दुसरं पर्व आणि एकोणीस ते सत्तावीस अभंगापर्यंत तिसरं पर्व, असे हे तीन पर्व आहेत. आता तिसऱ्या पर्वाची कारण सांगता करीत असताना माऊलींनी हरिवंश पुराण आणि हरिनामस कीर्तन. कारण नामस कीर्तन शब्द जरी तुमच्या जीवनामध्ये सात शब्दाचा असला तरी तुमच्या जीवनामध्ये चौऱ्याऐंशी वर्ष वय झाला असेल किंवा चौऱ्याऐंशी योनी जरी तुमच्या जीवनामध्ये जन्म घेतल्या तरी हे हरिनामस कीर्तन या व्याख्येमध्ये तुम्ही बसता का नाही हे अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणून या हरिनामस कीर्तनावर बोलणं तेवढं सोपं नाही, कितीही बोललं तरी तिथं कमीच पडणार आहे. म्हणून माऊलीने जे सार काढलेला आहे हे सार अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण आपल्या जीवनामध्ये हरिनामस कीर्तन आपण करतो किंवा नाही हे आपलं आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. हरिनामस कीर्तन कीर्तन गावगाव आहे, कारण गावात असं एक गाव नाही की तिथं हरिनामस कीर्तन नाही, हरिनाम करणारा मनुष्य नाही. या जगामध्ये हरिनाम घेणारे कोट्यावधी लोक आहेत, कोट्यावधी लोक हरिनामस कीर्तन ऐकतात, कोट्यावधी लोक हरिनामस कीर्तन सांगतात, कुणी ऐकतात कुणी सांगतात. पण माऊलीच्या या शब्दाप्रमाणे आपल्या जीवनामध्ये हरिनामस कीर्तन आपण ऐकतो का, आपण आपल्या जीवनामध्ये सांगतो का, हे दोन्हीही महत्त्वाचं आहे. कारण किती महत्त्वाचं आहे, कारण हा तुमच्या जीवनामध्ये पायाच आहे. जर तुमचा पायाच कच्चा असेल तर बिल्डिंगवर तयार होणार नाही. म्हणून आपल्या जीवनामध्ये हरिनामस कीर्तन चालू आहे. शंभर वर्षे झाले, ऐंशी झाले, नव्वद झाले, कितीही वर्षे झाले तुमच्या जीवनाचे, तर तुम्ही ते हरिनामस कीर्तन माऊली जे म्हणतात त्याप्रमाणे तुमच्या जीवनामध्ये हरिनामस कीर्तन तुम्ही करता किंवा नाही हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि ह्याचं आत्मचिंतन प्रत्येक मनुष्यानं त्याच्या जीवनामध्ये करणं गरजेचं आहे. आता हरिनामस कीर्तन म्हणजे काय, हा जो प्रश्न आपल्या जीवनामध्ये निर्माण होतो त्याचं उत्तर काय, तर जगद्गुरु तुकोबाराय उत्तर देतात. बोलो अबोलले मरुनिया जीवे, असोनी नसणे जगी आम्हा, भोगी झाला त्याग संगीचा संग, तोडियेला लाग माग दोन्ही, तुका म्हणे नोहे दिसतो मी तैसा, पुसाल तरी पुसा पांडुरंगा. कारण या अभंगाचा अर्थ म्हणजे तुमच्या जीवनामध्ये हरिनामस कीर्तन माऊली जे सांगतात तेच जगद्गुरु तुकोबाराय सांगतात. माऊली तर याच्या पुढे जाऊन सांगतात. तुकोबारायचा हा अभंगाचा जर अर्थ कळाला तुमच्या जीवनामध्ये तर तुम्ही हरिनामस कीर्तन या व्याख्येमध्ये मोडता किंवा तुमच्या जीवनामध्ये तुम्ही खरंच हरिनामचं कीर्तन करता असं तुम्ही तुमच्या जीवनामध्ये ठामपणे समजावं. कारण जगद्गुरु तुकोबाराय काय म्हणतात, बोलो आबोलने मरोनिया जीवी. कारण आपल्या जीवनामध्ये हे बोलणं आणि आबोलणं हे दोन्हीही आपल्या जीवनामध्ये मरून गेलं पाहिजे. कारण मरोनिया जीवे, कारण आपलं जी ही जीवदशा जी आहे ही जीवदशा आपली गेली पाहिजे. आपण आत्मदशेमध्ये कारण प्राप्त झालो पाहिजे. हे बोलणं आबोलणं ही स्थिती जी मनुष्याची आहे ती स्थिती त्याच्या जीवनामध्ये मरून गेली पाहिजे. सहज सांगायचं म्हणलं, आपल्याला सोप्या भाषेमध्ये समजावून सांगायचं म्हणलं, जो साधक आहे, जो भक्त आहे, त्या भक्ताची अवस्था किंवा दशा कशी असली पाहिजे, ते कारण त्या साधकाची अवस्था अशी झाली पाहिजे की त्याच्या जीवनामध्ये बोलणंच बी राहत नाही, आबोलणंही राहत नाही आणि त्याची स्थिती अशी असते की तो त्याच्या जीवनामध्ये त्या भगवंताच्या नामस कीर्तनामध्ये तो लीन झालेला असतो, स्थिर झालेला असतो. त्याच्या जीवनामध्ये बोलणंही राहत नाही, आबोलणंही राहत नाही. त्याचं चिंतन, ते नामस चिंतन त्याच्या जीवनामध्ये चालू असतं, पण ते वरून नसतं, कारण ते परावाणीने त्याच्या जीवनामध्ये हे नामस चिंतन चालू असतं. कारण का? कारण ब्रह्म ब्रह्माला कारण ब्रह्माची व्याख्या करता येत नाही, ब्रह्माला शब्दामध्ये मांडता येत नाही. ब्रह्म कसं आहे? निर्गुण, निराकार, आकार उकार रंग रूप काहीच नाही त्याला. मग ज्याला काहीच नाही त्याला शब्दामध्ये बोल बोलता येत नाही, शब्दामध्ये त्याला <clears throat> प्रतिपादन आपल्या जीवनामध्ये करता येत नाही, कारण त्याला देहबुद्धीने तुमच्या जीवनामध्ये जाणता येत नाही, जीवबुद्धीने तुमच्या जीवनामध्ये जाणता येत नाही. कारण जीवबुद्धी, देहबुद्धी तुमची मरून गेली पाहिजे, मेली पाहिजे. कारण तुमची कोणती बुद्धी राहणार तिथं? हरिबुद्धीनं तो मध्ये तो भक्त त्याच्या जीवनामध्ये प्राप्त झालेला असतो, आत्मदशेमध्ये तो प्राप्त झालेला असतो. त्याची देहबुद्धी नसते, त्याची बुद्धी समबुद्धी असते, शुद्ध बुद्धी असते, सद्बुद्धी असते, विवेक बुद्धी असते त्याची. त्याच्या जीवनामध्ये तो विवेक बुद्धीने तो जिवंत असतो. तो देहात असतो, देहात असतो, या जगामध्ये असतो, पण तो आप आपल्यासारखाच असतो, आपल्यामध्येच राहतो, आपल्यासारखंच बोलतो, आपण जे खातो तेच खातो. सर्व क्रिया त्या मनुष्यासारख्या जरी करीत असल्या तरी तो त्याच्या भिन्न असतात, ते श्रेष्ठ असतात. तो आत्मस्थितीमध्ये स्थिर झालेला महात्मा असतो. त्याचे विचार कारण आपल्याला पटत नाहीत, तो या जगात असूनही नसल्यासारखा असतो. या जगात तो जगात आपल्याला दिसतो, पण तो कारण जीवबुद्धीने, कारण देहबुद्धीने तो मेलेला असतो. तो विषय सुखाचा भोग घेत असला तरीही त्याच्या जीवनामध्ये त्याला विषय सुखाची बाधा होत नाही. तो त्याचा संग करीतच नाही, त्याचा त्यागच करतो त्याच्या जीवनामध्ये. कारण सर्व वस्तूचा त्यानं संग करूनही तो त्याच्या जीवनामध्ये निसंग असतो. कारण त्याच्या अंतःकरणात कारण वृत्तीच शिल्लक राहिलेली नसते, कारण वृत्तीच त्याची भगवंतामध्ये लीन झालेली असते. म्हणून त्याच्या जीवनामध्ये देहबुद्धी नसते, जीवबुद्धी नसते. त्याची जी बुद्धी आहे ती कोणत्याच विषय सुखामध्ये रममाण झालेली नसते, ती गुंतलेली नसते त्या विषय सुखामध्ये. तो वास्तविक या ध्येयाने आपल्याला दिसत असला तरी तो कसा असतो असं जर म्हटलं, त्याला कसा असतो, जगद्गुरु तुकोबाराय सांगतात तो कसा असतो म्हटलं तर तो फक्त पांडुरंगालाच ओळखू येतो. म्हणजे तो जो आत्मस्थितीमध्ये जो महात्मा पोहोचलेला आहे तोच त्याला जाणू शकतो. जो देहबुद्धीवाला आहे, जो जीवबुद्धीवाला आहे, तो मनुष्य त्याला जाणू शकत नाही, त्याला ओळखू शकत नाही. आणि त्याच्या मुखामधली कथा, एक जरी अक्षर त्याच्या मुखामधलं तुमच्या कानावर पडलं तर तुमच्या जीवनाचं कल्याण झाल्याशिवाय राहत नाही. पण असा जो महात्मा आहे, जो संत आहे, असा या त्याच्या जीवनामध्ये हे नामस कीर्तन रात्रंदिवस त्याच्या जीवनामध्ये चालू असतं. मग अशा नामस कीर्तन सांगणाऱ्या महात्म्याची तुमच्या जीवनामध्ये तुम्ही हरिकथा ऐकता का, कीर्तन ऐकता का? आपल्या जीवनामध्ये हे आत्मपरीक्षण करायची गरज आहे. हे नुसतं बोलून भागत नाही. गावगाव सप्ते आहेत, गावगाव कीर्तन आहेत, पण अशा महात्म्याचं कीर्तन तुमच्या इथं ठेवलं जातं का, ऐकता का तुम्ही तुमच्या जीवनामध्ये? हे अत्यंत कठीण असणारी गोष्ट आहे. असं नामस कीर्तन करणाऱ्या महात्म्याचं कीर्तन तुम्ही ठेवीत नाही, तुम्ही तुमच्या जीवनामध्ये ऐकत नाही. मग अशी कीर्तन तुमच्या जीवनामध्ये कितीही कोट्यावधी जरी जन्म तुम्ही ऐकलात तरी तुम्हाला त्या भगवंताची प्राप्ती कधीच होणार नाही. तुम्हाला भगवंताची प्राप्ती करून घ्यायची असेल तर असं नामस कीर्तन करावं लागेल. म्हणून माऊली दुसऱ्या वळीला म्हणतात, हरी विन स्वजन्य नेने काही. कारण या जगामध्ये हरीशिवाय काही नाहीच.
आणि तुमच्या जीवनामध्ये हरीलाच प्राप्त करून घ्यायचं आहे. आणि हरीला प्राप्त करून घेण्यासाठी हरिनामस कीर्तनच करावं लागतं असं माऊली अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये माऊली म्हणतात, तया नरा लादले वैकुंठ जोडले, सकळ ही घडले तीर्थाटन. कुणाला वैकुंठ जोडले जाते? जे पहिल्या चरणामध्ये माऊलीनं सांगितलं, जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, जननामस कीर्तन सांगितलं, क कसं केलं, त्याच्या जीवनामध्ये देहबुद्धी नाही, आत्मबुद्धी नाही, जो आत्मस्वरूपामध्ये स्थिर झालेला आहे, ज्याची बुद्धी हरिबुद्धी झालेली आहे, समबुद्धी झालेली आहे, ज्याची बुद्धी विवेकबुद्धीमध्ये त्याच्या जीवनामध्ये आहे, त्याच मनुष्याला वैकुंठाचं सुख प्राप्त होतं. तोच मनुष्य वैकुंठामध्ये राहू शकतो. सर्व तीर्थ सकळही घडले तीर्थाटन, या जगामधले सर्व तीर्थाचं पुण्य त्याच मनुष्याला, त्याच महात्म्याला, त्याच संताला त्याच्या जीवनामध्ये प्राप्त होतं. आपल्या जीवनामध्ये कसं आहे, काय एकाशी करीती गंगा, भीतरी चांगा नाही तो, अदनी कुचर बाहेर तैसा, नै रसा पाकासी, काय टिळे करती माळा, भाव खळा नाही त्या. कारण आपला भाव बी नाही, आपण नुसती काशी गंगा आपल्या जीवनामध्ये करीत राहतो. भीतरी चांगा, आपण अंतकरणामध्ये चांगा म्हणजे निर्मळ नाही आपला अंतकरण. आपल्या जीवनामध्ये आधुनिक कुचर, महाराजांनी उदाहरण दिलंय, आधुनिक म्हणजे एखादा कुच्चर दाणा असतो, कितीही महिने शिजवा तो शिजत शिजतच नाही. तशी तुमच्या जीवनामध्ये कितीही दिवस भक्ती केलात, शंभर वर्षे केलास ना, असे शंभर जन्म जरी तुमच्या जीवनामध्ये भक्ती केलात, कोपाळाला टिळे लावले, माळा अंगात गळ्यामध्ये घातल्या म्हणून तुमचा काही भाव खळा नाही, त्या भावच नाही, तर तुमच्या जीवनामध्ये त्या भगवंताची आणि त्या आत्मस्वरूपाची तुमच्या जीवनामध्ये प्राप्ती होत नाही, असं माऊली अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये माऊली म्हणतात, मनोमार्गे गेला तो तेथे मुकला, हरिपाठी स्थिरावला तोची धन्य. आता माऊली इथं अठराव्या अभंगामध्ये हे दुसरं कारण पर्व समाप्त करीत असताना आपल्या जीवनामध्ये अजून मन जर तुमच्या ताब्यात नसेल, मनाच्या मागच तुम्ही धावत असताल, तर सांगतात मनोमार्गे गेला तो तेथेच मुकला. मन तुमच्या जीवनामध्ये ताब्यात नाही, तुमचा परमार्थच सुरुवात नाही, तुम्ही भक्तच नाही तुमच्या जीवनामध्ये, मग तुमच्या जीवनामध्ये हरिनामचं कीर्तन कसं होणार आहे?
जो हरिनामस कीर्तन करणार आहे तोच हरिपाठी ते हरिपाठ त्याच्या जीवनामध्ये स्थिर होणार आहे, शांत होणार आहे, रममान होणार आहे आणि तोच या जगामध्ये धन्य आहे. म्हणून आपल्या जीवनामध्ये आपण भक्ती करतो, आपल्या असं वाटतं. म्हणून या जगामध्ये कीर्तनकार, भागवतकार, नामपाठ करणारे, श्रवण करणारे, ऐकणारे हे आपल्या जीवनामध्ये अहंकार, अभिमान हे मन आपल्या ताब्यात न घेता हे आपलं चाललेली ही कीर्तन, पूजा पाठ जे काय तुम्ही जे करता ते तुमच्या जीवनामध्ये त्याच्यामधून त्या संसारामधून तर मुक्त होतच नाही आणि तुमच्या जीवनामध्ये त्या भगवंताचीही तुम्हाला प्राप्ती होत नाही. हरिपाठी स्थिरावला तोची धन्य. तुम्ही धन्यतेच्या कारण योग्यतेचे नाहीत. जो हरिपाठ कर करतो, कसा करतो, नामस कीर्तन जन केलेला आहे तोच हरिपाठामध्ये स्थिर झालेला आहे, तोच या जगामध्ये धन्य आहे. त्याला धन्यता कारण माऊली अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये देतात. अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये माऊली म्हणतात, ज्ञानदेवा गोडी हरिनामाची जोडी, रामकृष्णावडी सर्व काळ. माऊली म्हणतात माझ्या जीवनामध्ये त्या हरिनामाची गोडीशिवाय दुसरं मला कशाचीच गोडी नाही. मला सर्व काळ, सर्व काळ म्हणजे एक क्षणसुद्धा दुसरं काही माझ्या जीवनामध्ये आवडत नाही, त्याची गोडी माझ्या जीवनामध्ये राहिलेली नाही. मी सर्व काळ, सर्व काळ म्हणजे एक क्षणसुद्धा त्या भगवंताच्या नामाशिवाय रामकृष्णावडी सर्व काळ, सर्व काळ माझ्या जीवनामध्ये ते रामकृष्णाचीच आवड आहे. अशी भक्ती लागते आपल्या जीवनामध्ये. असं नामस कीर्तन केलं पाहिजे. आपण विषय वासनेमध्येच रममाण झालेले आपल्या जीवनामध्ये आपल्याला संत कुणाला म्हणावं, कुणाला महाराज म्हणावं, कुणाला भक्त म्हणावं हे सुद्धा आपल्या जीवनामध्ये कळत नाही. भक्ती म्हणजेच काय हे कळत नाही. तो मनुष्य त्याच्या जीवनामध्ये त्याचा उद्धार होईल का? हे अजिबात होणार नाही. हे अंधश्रद्धा तुमच्या जीवनामधली काढून टाका. तुम्हाला जर खरंच तुम्हाला भगवंताची प्राप्ती करायची असेल तर, कारण हे माऊलींनी जो हरिपाठ केलेला आहे हे कारण आता दुसऱ्या पर्वाची कारण सांगता आहे. कारण सांगता म्हणजे हा अठरावा कारण अभंग आहे, ही सांगतेचा अभंग आहे. आता तिसरं पर्व चालू होणार आहे. एकोणीस ते सत्तावीस अभंगाचं तिसरं पर्व आहे. शेवटची सांगता करताना माऊली सांगतात, ज्ञानदेव गोडी हरिनामाची जोडी, रामकृष्ण आवडी सर्व काळ. कसं आवडलं पाहिजे, कसं नामस कीर्तन केलं पाहिजे. नामस कीर्तन साधन पै सोपे, जळतील ते पापे जन्मांतरीची. जन्मांतरीचं पाप आपल्या जीवनामध्ये जर जाळायचं असेल तर तुम्हाला कसं नामस कीर्तन केलं पाहिजे तुमच्या जीवनामध्ये? हरिवंश पुराण, हरी नामस कीर्तन, हरी विन सोजने नेने काही, असं जर तुमच्या जीवनामध्ये तुम्ही कीर्तन केलं तर अशी जर तुमच्या जीवनामध्ये भक्ती केली तरच तुम्हाला त्या भगवंताची आणि त्या कारण पांडुरंगाची तुमच्या जीवनामध्ये प्राप्ती होईल. असं या अभंगावर माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, कारण माझ्या ज्ञानाप्रमाणे मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न केला. <clears throat> झालेलं चिंतन या चारही भावंडाच्या चरणी जगद्गुरु तुकोबाराय पांडुरंग परमात्मा तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.